नौदलाची स्पीड बोट प्रवासी बोटीला धडकली, 13 मृत्यू. मुंबईत दुर्घटना, मृतात पिंपळगाव बसवंतचे तिघे. पिंपळगावच्या अहिरे कुटुंबियांवर काळाचा घाला. पिंपळगाव बसवंत येथील अहिरे दाम्पत्य आपल्या छोट्या मुलासह मुंबई येथे रुग्णालयात उपचारासाठी गेले होते. मात्र प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेमुळे या कुटुंबाचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रुग्णालयात उपचार घेऊन ते बुधवारी दिनांक 18 रोजी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटने समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले होते. नौदलाच्या स्पीड बोटने प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात इतर प्रवासी वर्गासह पिंपळगाव बसवंत येथील अहिरे कुटुंबातील तिघांचा समावेश आहे. त्यात राकेश नाना अहिरे, हर्षदा राकेश अहिरे, निधेश राकेश अहिरे, राहणार पिंपळगाव बसवंत पवननगर असे मयत झालेल्यांची नावं आहेत. इंजिनाची चाचणी करत असताना अरबी समुद्रात उरण करंजाजवळ दुपारी 4च्या सुमारास नौदलाच्या बोटीचे नियंत्रण सुटले आणि ती करंजा येथे नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला धडकली. या दुर्घटनेत एक नौदल कर्मचारी, नौदलाचे दोन अधिकारी यांच्यासह 13 जणांचा मृत्यू झाला आहे. त्यात पिंपळगाव बसवंत शहरातील अहिरे कुटुंबाचा देखील समावेश आहे.
मिनट पर नीलकमल नाम की एक जो प्रवासी व्हीकल थी, वेसल थी, उसको नौदल की एक बोट टकराने से एक बहुत बड़ा अपघात हुआ है, एक्सीडेंट हुआ है. इस एक्सीडेंट में तकरीबन 101 लोगों को सुरक्षित बचा लिया गया है, किंतु 13 लोगों की मृत्यु इसमें हुई है. शाम 7:30 बजे तक की ये जानकारी है. इन 13 लोगों में 10 सिविलियंस है और 3 नेवी के लोग हैं जिनकी मृत्यु हुई है. 2 व्यक्ति गंभीर रूप से घायल है, जिनको नेवी के अस्पताल में ही भर्ती किया गया है. नेवी, कोस्ट गार्ड और पुलिस, इन्होंने 11 क्राफ्ट और 4 हेलीकॉप्टर्स के माध्यम से बचाव कार्य करके तेजी से लोगों को बचाने का प्रयास किया है.